तुमच्या गावामध्ये पाणी नाही, पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे, तरी तुम्ही सगळ्या मुलींनी पाणी कुठून आणता?
आम्ही सगळ्या मुलींनी इथं आमच्या बाजूला थोड्याशा दुरीवर तेलंगणा म्हणून आहे, इथं घुळातांडा म्हणून आहे. आम्ही सगळे मुली, लहान मोठे सगळे माणसं आम्ही घुळातांडा येथून पाणी पुरवठा करून आम्हाला पियासाठी आणतो. वापरायसाठी तर पाणी नाहीच इथे, तरी पण आम्ही कसं तरी करून इथे जगत आहोत. मी बेंबरातांडा येथील रहिवासी असून माझं नाव राठोड रंजना आहे. आणि आमच्या गावात पाण्याची इतकी तक्रार आहे ना की आम्ही सांगू शकत नाही. आम्ही इथे पाण्यासाठी एक एक थेंबासाठी तडफडतो. आम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की आम्हाला आमच्या या गावासाठी पाण्याची आणि रस्त्याची काहीतरी सुविधा करून द्यावी, ही आमची नम्र विनंती आहे.
जय सेवालाल.
आणि काय व्यवस्था नाहीये.
रोडा फोडून टाकले.
आणि रोड फोडून टाकले आणि गेल्या वर्षी पाईपलाईनची पाण्याची सुविधा केले, पण अर्ध्या गावाला पाणीच येत नाहीये, नळ वगैरे काहीच नाहीये. रस्ते फोडून टाकले, ते सुविधा केली नाही, मग सिमेंट टाकले नाही, रस्ते चांगले केले नाही, आम्हाला उलट तक्रार करून दिले ते. आणि पाणी अर्ध्या गावाला येतो, परंतु अर्ध्या गावाला येत नाहीये. नळ सगळे बंद, अर्ध्या नळाला, दोन तीन नळाला पाणी येतो, पण काही नळाला पाणीच येत नाहीये. आम्हाला पाण्यासाठी इतकी तक्रार आहे ना, आम्ही सांगू शकत नाही. आमच्या गावाची, मी या गावाची रहिवासी असून एवढं सांगू शकते की आम्हाला या गावासाठी काहीतरी नियोजन करून द्यावं, आम्हाला कुठून तरी पाण्याची उपलब्धता करून द्यावी, ही माझी कळकळीची व माझी व माझ्या गावकऱ्यांची विनंती आहे.
आणि एवढी देखो तो अवघ्या एक फरलांगे पर तेलंगणाच। वो बॅकवर्ड एरिया माई हमार ये गोरमाटी राचा, ये हमार तांडे बेमरा तांडो कच, ठीक छ भाई, तांडो कच, पण जे जलजीवन योजना छ, हमार तांडे माई जलजीवन योजना देखील रबा मेलेच, रबा मेलेच, परंतु आधे तांडे पाणी आवच आणि आधे तांडे पाणी आयेनी, तरी पण वो तुटी देखील बाजू काढे कोणती आणि वो नाली देखील उजी बुरे कोणती। अतरा हमार तांडेन दशा आरी छ। 1983 ने ये जागे पर तांडो बेटो, 26 जानेवारी 1986 न हमार तांडेर माई जे वेळा लाइटिंग ओपनिंग वेगी, वो वेळा पर हमारा शोभा नायक र, आणि वो नायकेर काळेर माई मात्र हमेन आनंदी आनंद नानकीसी टाकीर माई पाणी पुरातो हेतो तो। पण आज देखो तो हमेन पाणीर समस्या अतरी भयंकर छ, अतरी भयंकर छ। शेजारी राते तांडो एक फरलांगे पर छ केताणी हम वो तांडे पर बचाचा, वो तांडे लोक हमेन पाणी दच, वो तांडे हमारो जिवाळो छ, वो तांडे लोक हमार सगासेणी छ केताणी पाणी दच। परंतु हम महाराष्ट्र रेताणी एरिया रेताणी हमेन कुणसी वातेर सोयी सुविधा छेनी। जेमतेम काल परम, जेमतेम काल परम एक 7-8, 20 एक घर आयच, पण वो घर बांधिये काय करतानी देखील विश्वास छेनी। कारण का हमारी रोडे फोड नाके, रोडे फोड नाके तो फोड नाके, वो रोडे फोडे जे रोडेन बराबर झाकण कीदे कोनी, वरो पाणी बाजू काढन दिने कोनी, हम निवळ गलीच पाणी पिरेचा, वही मळे जना। दी दाडेम, तीन दाडेम एकला पिरेचा, येर वास्ते म्हणून हनु एक शासनेन हनु केरच किंवा हमारो काहीतरी ये बेंबरा तांडेन कधीती तरी लक्ष घालन अन तम हमार तांडेर सोयी सुविधा पुराणो, ई एक हमार नम्र विनंती छ केन आचे विचारेती तमेन कळकळेर विनंतीती तमेन काचा की हमार ये विचारेन सांभळतानी तम हमार कधीतरी लक्ष घालियो, हमारे गोर माटीन कधीतरी वाटेन रकाडियो, कधीतरी विचारेन रकाडियो, कधीतरी उंदेर ऊपर छाया रकाडियो केतानी तमेन म वार वार क्योंकि हमारे ये तांडे पर लक्ष घालो करतानी वार वार पूछा।
बोलो सेवालाल महाराज की जय। श्री राम राम महाराज की जय।
आता एक नळा नाहीत बघायला. एक बोलते बोलते जाऊ.
बघा, खड्डे कसं खोदून ठेवलेत बघा. आमच्या घरासमोर चालायला येईना बरोबर. ह्या रस्त्याला अंधारामध्ये चालायला येईना. इकडे तर एकतर लाईट नाही, एकतर काही नाही, रात्रीला चालायला तकलीफ. आणि रस्ते कसे फोडून सोडल्यात. इथं का पाणी ह्या थोडं थांब, तुझे बोल म्हणते.
तर नाहीच.
ह्या गल्लीला बघा, ह्या अर्धा मधातून अर्धा पाईप सोडल्यात. ह्याला कलेक्शन इकडं ह्या रोडकडच्या बाजूनं कलेक्शन द्यायचं. ते कलेक्शन सोडून अर्धा मधातून नुसतं पाईप टाकलं. ह्याला पाणी नाही, ह्या गल्लीला काहीच नाही.
पाणी नाही, काय बी नाही.
आणि इथून बघा, इथून पुढं पाईपलाईन नाही, काय नाही. हे स्वतः माझं घर आहे, मला पण पाणी पियाचा त्रास आहे. इथून पाईपलाईन नाही, काय नाही. मी पण घोळा तांड्यावरून पाणी आणून पिऊ शकतो आणि आंघोळ करायला, पियाला सुद्धा पाणी आणतो. माझ्या घरासमोरून पाईपलाईन नाही, काहीच नाही. मला पाण्याचं काही तर इथं हेच नाही बघा.